कोर्टाने Shivsena पक्ष आणि चिन्हाच्या बाबतीत खूप मोठं विधान केलेलं आहे. ते म्हणले आहेत, आता हे अर्ज दाखल करणं वगैरे आपण बंद करा, आपण हे जे प्रकरण जे 2 वर्षापासून प्रलंबित आहे त्याचा निकाल किंवा त्याची मुख्य सुनावणी आपण ऑगस्टमध्ये घेऊ. तर कपिल सिब्बलांचं म्हणणं होतं तुम्ही ऑगस्टची एक डेट द्या. जस्टिस सूर्यकांत म्हणले मी माझं रॉस्टर बघतो आणि ऑगस्टमध्ये तुमची ऑगस्टची तारीख तुम्हाला 1 ते 2 दिवसात कळवण्यात येईल. ऑगस्टमध्ये ह्याची सुनावणी होईल, त्याच्यानंतर जजमेंट रिझर्व्ह होईल. जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तर Shivsena पक्ष आणि चिन्हाचा निकाल सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये लागू शकतो. आता ऑगस्टमध्ये आपल्याला समजेल सुनावणी दरम्यान की पक्ष आणि चिन्ह हा Eknath शिंदेबरोबरच राहतं का ते परत Uddhav Thackeray ंना दिलं जाईल. त्यामुळं आज एक खूप मोठं विधान जे सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे, जस्टिस जॉयमाला बागची आणि जस्टिस सूर्यकांत हे खंडपीठ हेड करत होते. मुकुल रोहतगी आणि नीरज किशन कौल हे एकनाथ शिंदेच्या वतीने अपियर झाले आणि रोहित शर्मा आणि कपिल सिब्बल सिनियर ॲडव्होकेट हे उद्धव ठाकरेंच्या वतीने अपियर झालेले आहेत. तर उद्धव ठाकरेंना हा मोठा दिलासाच म्हणावं लागेल, कारण जी अनिश्चितता होती 2 वर्षापासून त्याला आता सुप्रीम कोर्टाने स्वतःहून सांगितलं आहे की ऑगस्टमध्ये तुम्हाला तारीख देऊ.